हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. तर ताईंनो प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. तर अजून मी स्वयंपाकाला सुरुवात पण नव्हती केली आणि पिल्लू उठून बसले. तर आता माहिती नाही कसा स्वयंपाक करायचा, बघू पिल्लूला घेत घेत करूया. तर सुरुवातीला हा ब्लॉग कधीचा आहे ते सांगते. तर हा जो ब्लॉग आहे ना हा ज्येष्ठ गौरीपूजन बुधवारी होतं, तर त्या दिवशीचा आहे. म्हणजे आम्ही पूजा वगैरे केली होती ना, ते सगळं मी या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. आणि ह्याच्या आधीचा ब्लॉग तुम्ही जर नसेल बघितला तर तो मंगळवारचा, ज्या दिवशी गौरी बसणार होत्या म्हणजे गौरी आवाहन होतं त्या दिवशीचा ब्लॉग पण मी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा आणि त्यानंतरच हा ब्लॉग पहा म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल. तर तो ब्लॉग एंड केला, त्याच्यानंतर जिथून मी एंड केला होता ना तिथूनच हा ब्लॉग चालू केलेला आहे. तर टायमिंग सांगते आत्ता, आत्ता वाजले होते दुपारचे एक आणि आणि शिव ना झोपेतून उठला होता आणि शिवला घेत घेतच आज मला स्वयंपाक करायचा आहे, कारण शिवची झोप झालेली. तर आत्ता काय तो झोपणार नाही आहे दोन तीन तास, म्हणून मग बाळाला घेत घेत मी सुरुवात केली स्वयंपाकाची. कारण कसं म्हणजे बाळाला घेत घेत जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे किंवा कोणतंही काम करतो ना तेव्हा खूप वेळ लागतो, कारण त्याला खेळवत सगळं काम करावं लागतं. त्यामुळे तर इथे पिल्लूला ना मी साईडला बसवले काउंटर टॉपवर आणि साईड बाय साईड मी कुकरमध्ये वरण भात लावत आहे. तर सकाळीच ना मी कुकरला ना डाळ लावून घेतली होती पुरणासाठी, तर ती डाळ पण शिजून झालेली आहे. आणि तर आता ते मिक्सरमधून मला बारीक करून घ्यायचे डाळ. तर त्याआधी ना मी कुकरमध्ये वरण भात लावत आहे, कारण साईड बाय साईड वरण भात होऊन जाईल आणि आपली डाळ वगैरे पण आपण मिक्सरमधून काढू शकतो. म्हणजे अशा प्रकारे कामं केले ना तर पटकन होतात, म्हणून मग मी अशा पद्धतीने करत असते. तर आता तुम्ही ते बघू शकता, मी इथे कुकरमध्ये भात लावला आहे आणि वरणासाठी ना डाळ लावली, तुरीची डाळ. तर त्यामध्ये मी थोडंसं हळद आणि तेल टाकलं. तर आता मी कुकर लावून घेते. आणि पिल्लू ना आज अजिबात राहत नव्हता, तर आता पिल्लूला घेत घेत कसा स्वयंपाक करू हेच मला कळत नव्हतं. पण आरूपाशी पण राहत नव्हता, कारण ते कसं आरूचे फ्रेंड वगैरे आले होते ना, ते नवीन कोणी दिसलं ना तर मग तो खेळत नाही, म्हणून मग आरूपाशी पण राहत नव्हता. तर आता तुम्ही ते बघू शकता पिल्लू किती मस्त बसला आहे. आणि त्याला ना खायला मी गव्हाचे मुरमुरे असते ना ते दिले, तर तो खात खात खेळत होता तिथे. आणि मी पण मिक्सरमधून ना जी पुरणासाठी डाळ आहे ना ती काढून घेत होते. आणि हे जे मिक्सर आहे ना हे मिनी मिक्सर मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं आणि हे खूप छान आहे, मग खूप इझी आपण घेऊ शकतो, ठेवू शकतो लगेच. तर छान वाटलं मला. आणि ह्याच्यातून ना खूप बारीक पण निघतं. हे बघा तुम्ही बघू शकता पुरणाची डाळ किती मस्त एकदम छान अशी ग्राइंड झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आता मी पूर्ण बारीक करून घेते.
हो. तर आता सगळी डाळ मी बारीक करून घेतली आणि हे जे मिनी मिक्सर ग्राइंडर आहे हे लगेच मी उचलून ठेवणार आहे, कारण जी वस्तू घेतली ना ती तेव्हा लगेच उचलून ठेवले तर आपला पसारा पण कमी होतो आणि आपल्याला काम करायला पण इझी होतं. तर उचलून ठेवलं. त्यानंतर ही जी कढई तुम्हाला दिसते ना, तर ही फ्लिपकार्टवरून मी ऑर्डर केली होती आणि ही स्टीलची कढई आहे, ट्रिपलाय कढई आहे. तर खूप छान कढई आहे आणि एकदम म्हणजे असं चिटकत वगैरे पण नाही, तर छान वाटली मला. तर तुम्हाला घ्यायची असल्यास तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. खूप छान आहे आणि ही ट्वेंटी सिक्स सेंटीमीटरची आहे, ट्वेंटी सिक्स सेंटीमीटरची. आणि आज ना मी पहिल्यांदाच यामध्ये काहीतरी बनवत आहे, तर म्हणलं चला आजचा खूप छान दिवस आहे गौरीपूजनचा आणि नवीन कढई आहे तर यामध्ये काहीतरी गोड व्हायलाच पाहिजे. तर त्यामुळे मी नैवेद्यासाठी ना यामध्ये पुरण शिजवत आहे. तर मला तर छान वाटली कढई. आणि ना मला एका ताईची कॉमेंट आली होती की तुझी चहाची जी गाळणी आहे ना ती चेंज कर, स्टीलची घे. तर हो ताई, मी ऑनलाईनच मागवलेल्या आहेत स्टीलच्या दोन तीन चाळण्या चहासाठी. तर येईल ते दोन तीन दिवसामध्ये. आणि मला छान वाटतं तुम्ही खूप छान छान कॉमेंट वगैरे करता, सगळ्याच ताई म्हणजे ज्या पण कॉमेंट वगैरे करतात त्या त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद आणि खूप आभारी आहे मी तुमची, तुम्ही एवढं सगळं प्रेम मला देता. तर चला आता पुरण वगैरे शिजून घेत आहे आणि सोबतच मी आमटी पण बनवलेली आहे. तर आता मी काय करत आहे, तर आता मी बनवत आहे पापड्या, म्हणजे जे फुलोरा असतो ना बघा लक्ष्मीसाठी, आमच्या गावी फुलोरा म्हणतात, तर ते इथे मी बनवत आहे. तर सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि त्यामध्ये ना थोडीशी हळद टाकले एक चिमूटभर आणि थोडंसा सॉरी थोडंसं मीठ टाकलं आहे. तर छान असं मळून घेतलं आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता मळून घेतले. आता ह्याचा आपल्याला पूर्ण फुलोरा वगैरे बनवायचा आहे. तर चला आता पटकन मी बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता जे कणिक मळून घेतलं होतं ना त्याचेच मी असे छोटे छोटे पेढे बनवून घेतले पापड्यांसाठी आणि सोबतच दोन भगवे पण बनवले होते जे हळदी कुंकाचे असतात ना बघा, तर ते बनवून ठेवले. आणि आता मी बनवत आहे जोडवे. तर जे काही म्हणजे थोडंसं शृंगार वगैरेचं सामान असतं ना ते आपल्याला इथे बनवायचं असतं आणि त्यासाठीच मग मी हळदी कुंकाचे दोन ते बनवले. त्यानंतर इथे मी देवींचे जोडवे बनवत आहे आणि हातातल्या बांगड्या किंवा मग फणी वेणी वगैरे हे सगळं बनवायचं असतं, तर तेच मी बनवत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने जोडवे वगैरे बनवलेले आहेत. माझी आई तर खूप छान बनवते असं फुलोरा वगैरे, पण मला जसं जमतं ना मी तसं इथे केलेलं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता दोन जोडवे बनवून ठेवले, दोन हळदी कुंकाचे बनवून ठेवले आणि आता मी बनवत आहे वेणी.
तर चला आता पटकन मी सगळं बनवून घेते. तर आता वेण्या वगैरे बनवून झाल्या आणि आता मी फणी बनवत आहे, म्हणजे जे कंगव्यासारखी असते बघा छोटीशी, तर ते बनवत आहे. आणि सुरुवातीला ना मी अशा पद्धतीने असं लांबट लाटून घेतलं आहे आणि त्यालाच आता व्यवस्थित शेप वगैरे देऊन फणी वगैरे बनवायची आहे. तर इथे ना मी चाकू घेतला आहे, कारण चाकूच्या सहाय्याने बनवत आहे. तर दोन्ही साईडला ना अशा पद्धतीने कट केले आणि जसा कंगवा आपला असतो ना तसं असं बारीक बारीक अशा रेषा वडल्यात त्याच्यावर. आणि हे सगळं ना आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि दोन्ही देवींजवळ ठेवायचं आहे. हे ना आपण आदल्या दिवशी पण बनवून ठेवू शकतो, पण मला जमलं नाही ठेवायला, म्हणून मग मी आज बनवत आहे आणि त्यामुळेच मग स्वयंपाकाला थोडासा जास्त वेळ लागत आहे. असो, तर आता दोन्ही देवींसाठी मी ते सगळं बनवून ठेवलं आणि त्या फुलोऱ्यासोबतच आपल्याला अजून एक बनवावं लागतं, ते म्हणजे पापड्या. अकरा पापड्या बनवाव्या लागतात, एका देवीच्या पाच आणि एका देवीच्या पाच अशा पद्धतीने. तर ते सगळे पापड्या वगैरे मी बनवून घेतल्या आणि इथे मी बनवत आहे दिवे. तर दरवर्षी ना म्हणजे माझं लग्न झालं ना तेव्हापासून ना जे लक्ष्मी मी मांडते ना तेव्हा जे दिवे मी बनवते ते दरवर्षी नऊ नऊच बनवत असते. तर मग त्यामुळे मग ह्यावर्षी पण मला नऊच बनवायचे आहेत आणि अशा पद्धतीने मी दिवे वगैरे बनवत आहे. आणि हे दिवे ना आपण नंतर खाऊ पण शकतो, म्हणजे देवीला वगैरे सगळं झालं ना नैवेद्य वगैरे दाखवलं तर मग दुसऱ्या दिवशी हे खायचे असतात किंवा मग गाईला द्यायचे असतात, असे फेकून वगैरे देत नसतात. तर त्यासाठी अशा पद्धतीने बनवून घेतले. आणि ना त्या दिव्यांमध्ये मी थोडंसं पुरण देखील घातलं होतं, म्हणजे पुरणाचेच दिवे आपल्याला बनवायला लागतात. तर आता बघू शकता सगळं माझं बनवून झालं आहे. पापड्या बनवल्या, फुलोऱ्याचं सगळं बनवलं, बगवे, दोन वेण्या, जोडवे, बांगड्या आणि फणी असं बनवलं. आणि इथे अठरा दिवे पण मी बनवले आहेत पुरणाचे. तर हे सगळे आता उकडायला टाकायचे आहेत. तर गेल्या वर्षी ना मी कुकरमध्ये सगळे उकडायला टाकले होते दिवे आणि त्यामुळे ना सगळे चिटकून बसले होते. तर म्हणून मग यावेळेस ना मी पॅनमध्ये दिवे वगैरे उकडायला टाकणार आहे. तर सुरुवातीला पाणी वगैरे पॅनमध्ये टाकलं आणि सगळे ते दिवे ना चिटकू नये त्यासाठी त्यामध्ये थोडंसं तेल सोडलं, पाणी थोडं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर आता दिवे एक एक करून मी सोडणार आहे. तर चला आता पटकन दिवे वगैरे सगळे शिजवून घेते.
तर आता सगळे दिवे वगैरे मी शिजायला टाकले आणि त्यानंतर तेल ना मी इथे गरम व्हायला ठेवलं होतं स्टीलच्याच कढईमध्ये. तर तेल वगैरे गरम झालेलं आहे आणि आता सगळा फुलोरा वगैरे आहे ना ते मी तळून घेणार आहे. तर सगळं एक एक करून तळत आहे. तर सगळं बाकी वेणी वगैरे सगळं तळून झाल्यानंतर ना ज्या पापड्या आहेत त्या पण मी तळून घेत आहे एक एक करून. आणि पिल्लूंना अजिबात राहत नव्हतं आता माझ्याशिवाय, म्हणून मग मी त्याला घेतलं आणि त्याला घेत घेतच दमाने तळत होते, कारण कसं कधी कधी असं तळताना ना हातावर वगैरे उडतं, त्यामुळे मग थोडं सावकाशपणे मी तळून घेत होते सगळं. आणि आता ना मला भाज्या वगैरे पण बनवायच्या आहेत, म्हणजे दिवे वगैरे ते झाले, फुलोरा पण झाला, पण भाजी बनवायला लागते सोळा मिसळीची, ती बनवायची आहे, कढी बनवायची आहे, आमटी बनवून झालेली आहे आणि पुरणाच्या चपात्या, साध्या चपात्या, भजे, पापड्या हे सगळं करायचं आहे. तर आधी ना हे फुलोऱ्याचं सगळं करून घेतलं ना तर मग बाकीचं सगळं एक एक करून होत असतं. तर आता सगळं माझं जे फुलोरा होता ते तळून झाला. त्यानंतर ना ही आंबाड्याची भाजी आहे आणि ही ना मी निसून ठेवली होती, तर स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतले. सगळ्या पापड्या वगैरे मी प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि पिल्लू तुम्ही बघू शकता, तर पिल्लू इथेच माझ्या भोवतीभोवती खेळत होता. तर आता तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने पापड्या आणि फुलोरा सगळा तळून घेतला मी. तर चला आता पटकन मी आंबाड्याची भाजी बनवते, कारण आज ना मेन ना जे ज्वारीचे जे फळं असतात, तर आमच्या गावी फळं म्हणतात त्याला, छोटे छोटे असे नऊ फळं बनवायचे असतात, जेवढे आपण दिवे बनवतो ना तेवढे बनवायचे असतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने नवीन पीठ मी आणून आणलं होतं, म्हणजे जे काही देवीसाठी मी स्वयंपाक बनवला त्यासाठी अगदी नवीनच मी पीठ यूज केलेलं आहे. म्हणजे तर इथे ज्वारीचं मी एक किलो पीठ आणलं होतं, तर त्यातच मी आता सगळे नऊ नऊ फळं बनवून घेणार आहे देवीसाठी.
मम्माला अजिबात स्वयंपाक करू देत नाही. हो बर ना, घेते घेते पिलू घेऊ.
तर आता मी बनवत आहे कढी. तर सुरुवातीला ना क कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकली आणि थोडंसं जिरे वगैरे शिजलेल्यानंतर त्यामध्ये थोडं थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडंसं कट करून, आणि थोड्याशा दोन मिरच्या टाकल्यात. तर पटकन आता कढी वगैरे बनवून घेते आणि सगळं मी बनवणार आहे नैवेद्याचं, पण थोडंसं कमी प्रमाणात बनवणार आहे, जेणेकरून ना काही वेस्ट जाऊ नये. कारण कसं नैवेद्याला सगळं बनवावं लागतं, तर ते सगळं बनवायचं, देवीचा मान पण करायचा. आणि आमच्या तर कसं आम्ही चौघच जण आहेत, तर एवढं काही कुणी खात नाही, त्यामुळे मग थोडंसं कमी प्रमाणात बनवलं ना तर मान पण होतो आणि वेस्ट पण काही जात नाही, म्हणून मग सगळं कमी प्रमाणात बनवत आहे. कढी वगैरे केलेली आहे. तर आता इथे मी बनवत आहे सोळा मिसळीची भाजी. त्यासाठी ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकले, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटो, कढीपत्ता, नंतर जे काही बेसिक मसाले आहेत ना ते यामध्ये ॲड केलेत.
कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, सब्जी मसाला, किचन किंग मसाला वापरला आहे मी. आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने मिक्स करून घेतले. एक दोन मिनिट ना टोमॅटो चांगले शिजू दिले आणि ज्या काही माझ्याकडे भाज्या होत्या ना त्या सगळ्या सोळा भाज्या अशा मोजून वगैरे टाकलेल्या आहेत. आणि ही भाजी ना खूप छान लागते, म्हणजे खूप मस्त होते. तर अशा पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे आणि ही जी भाजी आहे ना ही सुकीच मी बनवणार आहे. तर चला आता भाजी वगैरे बनवून झालेली आहे. आता पटकन मी भजे पापड्या वगैरे बनवून घेणार आहे. तर यामध्ये ना थोडंसं शिजण्यासाठी मी अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि सकाळी ना मी मुगाची डाळ पण भिजत ठेवली होती, कारण आज ना मुगाचे भजे बनवायचे असतात, म्हणजे आज मुगाच्या भजीचाच मान असतो देवीला. जे वडे असतात ना बघा, तर ते बनवायचे असतात आणि सोबतच भजे पण बनवायचे असतात. तर त्यासाठी मी मुगाची डाळ घेतली, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकले, मीठ टाकले, जिरे टाकलेत आणि दोन मिरच्या ना अशा पद्धतीने कट करून टाकल्यात आणि पाच सात ना लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहेत. त्यानंतर मिक्सरमधून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. तर चला आता पटकन मी बारीक करून घेते. तर आता मिक्सरमधून मी मुगाची डाळ बारीक करून घेतली आणि एकदम बारीक पेस्ट आपल्याला बनवायची नाही आहे, थोडीशी ना अशी जाडसरच राहू द्यायची आहे. नंतर त्यामध्ये तीन चमचे मी चण्याचं पीठ टाकलं, नंतर हळद थोडीशी, मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छानसे वडे बनवून घ्यायचे आहेत आणि एकदम पातळ असं बनवायचं नाही आहे, म्हणजे यामध्ये मी खूप थोडंसं पाणी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने हाताला सुरुवातीला तेल लावलं आणि त्यानंतर अशा पद्धतीने छोटे छोटे वडे बनवून घेतले आहेत गोल. तर चला आता पटकन सगळे वडे मी बनवून घेते. तर आता मुगाचे वडे वगैरे बनवून घेतले, भाजी पण शिजून झालेली आहे आणि त्यानंतर आता इथे मी मुगाचे भजे वगैरे बनवत आहे. तर चला आता पटकन मी सगळे भजे वगैरे बनवून घेते. आणि आरूला ना मुगाचे भजे खूप आवडतात म्हणून मी थोडे जास्तच बनवत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे मुगाचे भजे झालेले आहेत आणि खूप छान असा कलर देखील आलेला आहे.
तर आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला आणि त्यानंतर मी वरच्या रूममध्ये आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता त्या माळी आहेत ना फुलाच्या, त्या सारख्या निघतच होत्या, म्हणून मग त्या व्यवस्थित मी इथे लावत होते. आणि आरूचं पण मी आता आवरलं, शिवचं पण आवरलं. शिवला छान असा मिक्की माऊसचा येलो कलरचा ड्रेस घातला आणि आता ह्यांनी पण आलेले होते. तर जे काही स्वयंपाक वगैरे होता ना ते सगळं मी वरती आणून ठेवला, जेणेकरून देवीला ताटं वगैरे वाढायला सोपं जावं म्हणून. आणि ते आयुषचा फ्रेंड पण आलेला होता आरती वगैरेसाठी. तर आता ना आम्ही आरती वगैरे करून घेणार आहोत. पण आरती वगैरे करायच्या आधी ना देवीला छान असा फुलाचा हार वगैरे आपल्याला घालायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असे फुलाचे हार वगैरे घातले, हळद कुंकू देवीला लावलं. आणि त्यानंतर इथे ना जे आपण ताट वाढतो ना ते नेहमी केळीच्या पानातच वाढत असतात, म्हणजे माझ्या आई वगैरे केळीच्या पानातच वाढते, तर म्हणून मी पण तशाच पद्धतीने करत असते. तर ह्यांनी ना केळीची पानं पण मला आणून दिली. तर त्यानंतर ना ती पानं छान अशी मी धुवून धुवून घेतलेली आहेत, कपड्यानं पुसून वगैरे घेतलेली आहेत, कारण बऱ्याच वेळेस ना त्याला माती वगैरे लागलेली असते त्यामुळे. आणि त्यानंतर ना जे काही ज्वारीचे आपण फळं वगैरे बनवले होते ना ते सगळे ह्या पानावर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आणि जे ज्वारीचे फळं आहेत ना ते सगळे मी उकडून घेतले आहेत, तर सगळे उकडून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मी केळीच्या पानावर ते मांडून घेतले आहेत. आणि जे ज्वारीचे फळं आहेत ना त्यावरच आपल्याला जी आंबाड्याची भाजी आहे ना तीसुद्धा अशी ठेवायची आहे. तर सुरुवातीला ना इथे सगळे नऊ नऊ दोन्ही दिवे मांडून घेतलेत मी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वाती वगैरे टाकल्या, तेल वगैरे टाकलं आणि सोबतच जे काही फुलोरा वगैरे बनवला होता ना ते देखील दोन्ही प्लेटमध्ये ह्या देवीला एका साईडला ठेवणार आहे आणि तिकडे दुसऱ्या देवीला पण प्लेटमध्ये फुलोरा वगैरे ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने फुलोरा वगैरे पण मी मांडला आणि त्यानंतर ताट वगैरे वाढून घेत आहे. तर चला आता पटकन मी ताट वगैरे वाढून घेते.
तर आता ताट वगैरे सगळं वाढून घेतलं आणि हे दिवे जे आहेत ना ते आरतीच्या वेळेला लावायचे आहेत. तर इथे मी ना असे पावलं वगैरे पण खाली ना रांगोळीनं काढलेली आहेत आणि रांगोळी पण सिम्पलच खाली काढली, कारण पिल्लू मोडत होता म्हणून. आणि आमच्या घरी ना जी काही घरातली जी आपली लक्ष्मी असते, म्हणजे जी काही सून असो मुलगी असो, तर तिच्या हाताने ना असे हाताचे ना पूर्ण छापे वगैरे घरामध्ये मारायचे असतात. तर तेच मी मारत होते. आधी वरती मारून घेतले, नंतर खाली गेलो आणि खालती पण घरामध्ये ना असे हाताचे ना पूर्ण छापे मारून आलो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी लक्ष्म्या मांडलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या ताईंनो दादांनो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या लक्ष्मी आवडल्या असतील ना तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर चला आता आम्ही पटकन आरती वगैरे करून घेतो, कारण आरतीचा जो टाईम होता ना ते साडेसातचा होता. तर आता आरती वगैरे करून घ्यायची आहे. टायमिंग सांगते तुम्हाला, सव्वा सात वाजलेली आहेत. तर चला आता पटकन आरती वगैरे करतो. आणि आता दिवे वगैरे पण मी लावून घेतलेली आहेत. तर आता देवीची आरती वगैरे आम्ही केलेली आहे आणि पूर्ण आरती मी नाही टाकली, कारण परत मी ना मोबाईलमध्ये आरती लावलेली होती आणि परत मग कॉपीराईट येईल, त्यामुळे मग पूर्ण आरती नाही टाकलेली आहे. तर आरती वगैरे झाली, सगळ्यांनी देवीचं दर्शन वगैरे केलं, पाया वगैरे पडले देवीला आणि आता आम्ही सर्वजण जेवण वगैरे करून घेणार आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओच्या शेवटी ना मी थोडेसे फोटो देखील लावणार आहे, ते पण कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता वाजलेले आहेत नऊ आणि आरती वगैरे सगळं काही झालं, आता आमचं जेवण वगैरे बाकी आहे. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आमच्या लक्ष्मी, आमची गौराई तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला आजच्यासाठी एवढंच, उद्या भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये.